मराठी माऊली यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्या मैत्रिणींचं स्वागत आहे. तर मी बसलेली आहे शेतामध्ये. तर मी एक छान अभंग म्हणणार आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा आमचा अभंग शेतामधला कसा वाटला. धन्यवाद. हरिनाम शेत गाव करी मळा, हरिनाम शेत गाव करी मळा.
हरिनाम शेत गाव करी मळा, हरिनाम शेत गाव करी मळा.
मधी बांधवडा तुळशीचा, मधी बांधवडा तुळशीचा, नामाचा नांगर बहु कुंदा काळी, नामाचा नांगर बहु कुंदा काळी, नामाचा
नांगर बहु कुंदा काळी, नामाचा नांगर बहु कुंदा काळी.
कशाला वियेल्या देशोदडी, कशाला वियेल्या देशोदडी, नामाचा नांगर बहु कुंदा काळी, नामाचा नांगर बहु कुंदा काळी.
काशाला वियेल्या देशोधडी,
कशाला वियेल्या देशोदडी, नामाचा नांगर बहु कुंदा काळी,
नामाचा
नांगर बहु कुंदा काळी. पिपल श्रीहरी नळ सुप्रदरी, पिपल श्रीहरी नळ सुप्रदरी, बैल झुंपियेले वेदचारी, बैल झुंपियेले वेदचारी, नामाचा नांगर बहु कुंदा काळी, नामाचा नांगर बहु कुंदा काळी, नामाचा नांगर बहु कुंदा काळी.
ती पण श्रीहरी नळे सुप्रधरी.
ती पण श्रीहरी नळे सुप्रधरी. बैल जुंपियेले वेदचारी. नामाचा नांगर बहु कुंदा काळी. नामाचा नांगर बहु कुंदा काळी. नामाचा नांगर बहु कुंदा काळी. तुका म्हणे अमुचे खळे पंढरपुरी.
तुका म्हणे
अमुचे खळे पंढरपुरी. तुका म्हणे अमुचे खळे पंढरपुरी. रास लावियेली विटेवरी. रास लावियेली विटेवरी. नामाचा नांगर बहु कुंदा काळी.
नामाचा
नांगर बहु कुंदा काळी. नामाचा नांगर बहु कुंदा
काळी.
तुका म्हणे आमुचे खळे पंढरपुरी.
तुका म्हणे आमुचे खळे पंढरपुरी.
रास लावियेली विटेवरी.
रास लावियेली विटेवरी.
नामाचा नांगर बहु कुंदा काळी. नामाचा नांगर बहु कुंदा काळी. नामाचा नांगर बहु कुंदा काळी. कशाला वियेल्या देशोधडी. कशाला वियेल्या देशोधडी. नामाचा नांगर बहु कुंदा काळी. नामाचा नांगर बहु कुंदा काळी. धन्यवाद.